नमस्कार मंडळी, नव्वदच्या दशकातील सौंदर्यवती दिग्गज अभिनेत्री, सुशील स्वभावात निरागसता म्हणजे प्रतीक्षा लोणकर. प्रतीक्षा लोणकर यांचा जन्म बारा जून एकोणीसशे अडुसष्ट रोजी औरंगाबाद येथे झाला. एक मुख्य नायिका ते आईपर्यंतचा त्यांचा प्रवास खूपच छान आहे. प्रतीक्षाताई यांना दामिनी या मालिकेमुळे प्रसिद्धी मिळाली. दूरदर्शनच्या याच मालिकेमुळे त्या घराघरात जाऊन पोहोचल्या. प्रतीक्षा लोणकर यांनी नाटक, मालिका, चित्रपट अशा तिन्ही क्षेत्रातून आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. औरंगाबाद शहरातून चार कलाकार मुंबईला आले. त्यात प्रतीक्षा, चंद्रकांत कुलकर्णी, प्रदीप दळवी यात मी पण एक होती. एकोणीसशे एक्क्याण्णवला हे कलाकार मुंबईला आले आणि तेथेच स्थायिक झाले. प्रतीक्षाताई यांनी मराठवाडा विद्यापीठातून नाट्यशास्त्राची पदवी देखील घेतली आहे. त्यांनी आजवर मराठी, हिंदी आणि इतर भाषातही चित्रपट, मालिका केल्या आहेत. प्रतीक्षा लोणकर यांनी अनुभूती ही मराठी मालिका केली. त्यांचे अर्थ या नावाचे नाटक प्रचंड गाजले होते. एवढेसे आभाळ या चित्रपटातून त्यांनी वेगळीच लोकप्रियता मिळवली होती. तसेच मोकळा श्वास या चित्रपटातील एक अबला असहाय्य स्त्रीची व्यक्तिरेखा त्यांनी निभावली होती. तर मंडळी, प्रतीक्षा लोणकर यांच्या पतीचे नाव प्रशांत दळवी आहे. ते देखील एक उत्तम अभिनेते आहेत. तर त्यांची मुलगी देखील आईसारखीच सुंदर आणि हुशार आहे. तिचं नाव रुंजी असं आहे. प्रतीक्षाताई आपल्या कुटुंबाचे फोटो नेहमी सोशल मीडियावर शेअर करत असतात. प्रतीक्षा लोणकर सध्या अबोली या मालिकेतून पाहायला मिळत आहेत. तर मंडळी, तुम्हाला प्रतीक्षा लोणकर आणि त्यांची मुलगी रुंजी लोण लोणकर यांची जोडी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.